समाजाचं भविष्य लक्षात आलं समाजाला त्यांच्या मुलाचा समाजाचा आक्रोश दिसतो समाजाला बाकी काय नव्हतं हो आणि समाजाने कधी अपेक्षित केलं नाही की ही गोष्ट मिळाली पाहिजे वेगळी काय परंतु हक्काचंही हे मिळालं पाहिजे हे जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनची मराठींची मागणी की आमच्या लेकराला जे हक्काचं आरक्षण लागतं आहे ते द्या आणि सरकार ते आरक्षण देण्यापासून पळ काढायला लागली ते बनवाबनवी नाटकं शिष्टमंडळाच्या फेऱ्या बैठका हे फक्त देखोपणा जनतेलेत काढायसाठी की आम्ही बैठका घेतो आहे दाखवायचं आम्ही समाज चर्चा करतोय हे फक्त दाखवायचं दाख साधी सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी करायला साडे अकरा महिने लागले सरकार आणखीन केली पण नाही मग तुम्ही आधी सूचना काढली कशासाठी ती म्हणजे इतकी शुद्ध फसवणूक बघ ते तर करायचंच नाही गुन्हे सरसकट मागं घ्यायचे ते ही अर्धवट घ्यायचे अर्धवट सोडून द्यायचे ही शिष्ट मुलीच्या शिक्षणाचं तेच ए डब्ल्यू एस विनाकारण रद्द केलं मराठ्यांच्या पोरांचं वाटून गेलं म्हणजे यांची एकूण भूमिका मराठ्यांच्या लक्षात यायला लागली आणि फक्त वेळ मारून नाही मराठ्यांच्या लक्षात आलं की अरे जाणून बुजून करायले बरं हे तर केलं केलं इथं नाही थांबले पण अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली म्हणजे मराठ्यांची काही संघटना फोडायला सुरुवात केली आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहिती कारण बिना आमिषाचं किंवा बिना देवाणघेवाण काही केलेलं जात सोडून पक्षाचं काम करायला कोणीच मोकळा नाही कोणीच कोणत्या जातीतला माणूस बिना आमिषाचं फुकट नाही काम करू शकत त्याचं समाजाचं फुकट करत पण दुसऱ्याचं समाजाची दुश्मानी अंगावर घेऊन समाजाची दुश्मानी अंगावर घेऊन माणूस पक्षासाठी किंवा सत्तेसाठी करू शकत नाही त्या सत्ताधारी लोकांसाठी नाही करू शकत ना स्वतःला काहीतरी आहे आम्हीच दाखवलं म्हणा किंवा काहीतरी दिलंय याच भूमिकेमुळं काही संघटना काही समन्वय काम करायला लागलेत मराठ्यांच्या विरोधात म्हणजे इथं मराठ्यांची मरमर काय चालली आज मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि काही ते बिकाऊ असणाऱ्या लोकांचं समन्वयकांचं किंवा त्या काही संघटनांचं जे मराठ्यांच्या विरोधात प्रेस घ्यायला लागलेत आरक्षणाच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात यांचं तर जातीच्या विरोधात काम चाललंय हे तर मराठ्यात करूच शकत नाही मराठा कोणताच कितीही नुकसान झालं तरी चालत पण मराठ्यांच्या विरोधात काम नाही करू शकत हे सरकार घडून आणायला लागलं काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडले हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चार पाच त्यांचे आमदार आणि मंत्री एक प्रचंड मोठं षड्यंत्रच मला घेरायचं काम सुरू केलं आहे उघडं पाडायचं काम सुरू केलं त्यामुळे समाज कसा घरी बसत एक महाराष्ट्रातल्या जे विभाग आहेत पाचवं त्यांच्या दरी असं दाखवण्याचं काम सरकारनं सुरू केलं पण मानावं पश्चिम महाराष्ट्रातल्या जातवान मराठ्यांना की त्यांनी काल सिद्ध केलं त्यांनी सिद्ध केलं की ही भेदभावच आमच्यात नाही आहे महाराष्ट्र हा अखंड आहे इथे वेगळे पण आमच्यात नाही तसाच मराठवाडा तसाच पश्चिम महाराष्ट्र आहे विदर्भ आहे खान्देश आहे कोकण आहे मुंबई हे सगळेचे सगळे विभाग आम्ही सगळे एक आहेत की राजकारण्यांनी फक्त रंगवले की पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्याचं जमत नाही म्हणजे आमच्या पिटी व्यवहार होते आमचे नाते होते आमचं रक्त एक आहे आमची जात एक आहे आमचं खाणंपिणं एक आहे आमचं रोज एकमेकाच्या जिल्ह्यात जाणं आहे रोज काही ना काही निमित्तानं आणि हे कोणचं विष पेरलं तुम्ही राजकारण्यांनी की पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही यांची ही की नाही तुम्हाला कोणी hmm... सांगितलं म्हणजे बघा मराठे इतके हुशार झाले दादा यांना दुई निर्माण करायची आणि याच्यातसुद्धा राजकारण साधायचं Sorry... पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही hmm... पश्चिम महाराष्ट्राचं आणि विदर्भाचं जमत नाही कोण म्हणतं हे कोण सांगायला लागलं म्हणजे हे दूषित मनं करायचं काम ह्या राजकारण्यांनी केलं होतं मराठ्यांनी सगळ्यांचे षडयंत्र हाणून पाडले यापुढेही बघा तुम्ही मराठा जातीवंत मराठा घरात नाही झोपू शकत आम्ही बसूही शकत नाही हो जिथं जिथं रॅली आहे ज्या ज्या तारखेला आहे ज्या ज्या शहरात आहेत पुऱ्या जिल्ह्यातला मराठा ताकते आला तुम्ही आता कुडही बघा सोलापूर सोलापूरनं तर टोकच घाट टोकच घाट बोलणाऱ्याचे नड्यावरच पाय दिला सोलापूर करण्यात बोलायला जागाच नाही ठेव नाही त्याचा नरड दाबून बंद करून टाक असंच पूर्ण सांगली सातारा कोल्हापूर पुणे नगर नाशिकपर्यंत ताकते ना मराठी